नमस्कार एपिक क्राइम न्यूज मध्ये आपले स्वागत सुमित्रा बहिणीचा उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधीचा निर्णय हा संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस परिवाराचा एकतेने घेण्यात आला असल्याची माहिती पक्षाच्या सूत्रधारांनी दिली आहे राष्ट्रवादीचा आमदारंची भूमिका आहे की सुमित्रा पवार यांनाच राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यासाठी स्वाक्षरी घ्यायला सुरुवात झालेली आहे भाजपच्या दावलेला पक्ष बांधला जाऊ नये अशी थेट भूमिका आहे आमदारांनी सुरेंद्र पवार यांच्या आता हे तुम्ही तुमच्या मनाला जे पाहिजे असेल ते तुम्ही बोलू शकता मी मग मी मगाशी सांगितलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक परिवार आहे त्या परिवारातल्या आमदारांच्या कार्यकर्त्यांच्या भावना लक्षामध्ये ठेव घेऊनच आम्ही त्या ठिकाणी निर्णय करणार आहोत हे मगाशी मी सांगितलं आपल्याला त्याच्यामध्ये काय दुमत असं काही कारण नाही संदर्भात काळात एक भाग असा आहे की हे जे काय म्हटलं जात हा भाग एक वेगळा आहे आणि खर तर ती सुद्धा चर्चा अंत्यसंस्कार होण्याच्या पूर्वी ज्या पद्धतीने के केली गेली हा प्रश्न कोणी विचारू शकेल पण मी का विचारत नाही का लगेच सुरुवात झाली चर्चा कारण त्याच्यासाठी काय वेगळा विषयच नव्हता एक भाग झाला आता राष्ट्रवादी काँग्रेस विधिमंडळ पक्ष आमचा पक्ष आहे दादाने उभा केलेला पक्ष आहे कष्टाने उभा केलेला पक्ष आहे त्यावेळेला सुद्धा आमची स्वच्छपणाची भूमिका होती एक बघा गेल्या सहा महिन्यात किंवा गेले वर्षभर मी सातत्याने ज्या वेळेला विलिनीकरणाच्या वतीमध्ये मला विचारण्यात आलं त्याला मी सांगितलं आम्ही दादांच्या नेतृत्वाखाली एक सामूहिक निर्णय एनडीए मध्ये जाण्याचा जो घेतला तो आमच्या मूळ सेक्युलर विचारधार्याशी ठाम राहत शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक क्षमतेशी ठाम राहत मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एनडीए मध्ये सहभागी होण्याचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतला महाराष्ट्रातल्या जनतेने बारा कोटी जनतेने त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलं त्यामुळे एनडीए सोबत राहण्याचा आमचा निर्णय कायम राहील आता आमचा एनडीए मध्ये राहण्याचा निर्णय कायम राहील या भूमिकेशी जे सुसंगत असतील ते निर्णय करतील तो निर्णय त्यांनी करायचा आहे मी तेच म्हटलं मी आज नाही म्हणत मी गेले सहा महिने ज्या ज्या वेळेला मला प्रश्न विलिनीकरणाच्या हवतीमध्ये विचारला गेला त्यावेळेला मी हेच उत्तर दिलं आम्ही एनडीए मध्ये जाण्याचा निर्णय घेतलाय तो कायम असेल त्या निर्णयाची सुसंग त्यांची विचारसेल एनडीए म्हणजे भारतीय जनता पक्ष नेतृत्व करते आज एनडीए म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे मित्र पक्ष जसं युपीए म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेसचे मित्र पक्ष तसं एनडीए मध्ये भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे मित्र पक्ष आहे आता नाही ज्या वेळेला एनडीए स्थापन झालं तेव्हाही तसंच होतं ज्या वेळेला युपीए स्थापन झालं तेव्हाही तसंच होतं त्याच्यामुळे आज आमच्या एनडीए सोबतचा असलेला जो निर्णय जो दादांनी विचारपूर्वक दोन हजार तेवीसमध्ये घेतला होता त्या विचाराची सुसंगत असतील त्याच्याबद्दलचं योग्य भूमिका आहेस मी वारंवार स्पष्ट केलं त्याच्या त्याच्यामुळे त्या मला माहीत नाही मी कुठं म्हटलं काय मी म्हटलं विलिनीकरणाबद्दल मी नाही म्हटलं माझं एकही वाक्य नाही उलट विलिनीकरणाला आमचा विरोध आहे असं सातत्याने वस्त्रवत आम्हा आमच्या वतीमध्ये वेगवेगळी भूमिका करण्याचा प्रयत्न केला जातोय दा दादांचा दादांचा एक विश्वासू सहकारी म्हणून मी गेले तीस वर्ष वाटचाल करतोय एक असा आहे मी दोन हजार चौदा मध्ये सुद्धा एकत्रित राष्ट्रवादीचा अध्यक्ष होतो साहेबांनी मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष चार वर्ष केला मी दीर्घकाळ मंत्रीपदावरती राहिलो पक्षाने माझ्यावरती जी जबाबदारी दिली ती मी नुसती पार पाडली दादांच्या समेत काम करत असताना त्यांच्या भूमिकेशी सुसंगत भूमिका त्यांचा कार्यकर्ता सहकार्य म्हणून मी वारंवार घेतली त्यावेळेला सुद्धा आमच्याबद्दलचे तसेच प्रवास केले गेले पण तो निर्णय दादांचा सामूहिकरित्या होता आता सुद्धा मी तेच आपल्याला सांगतोय की आमचा निर्णय इंडियाबरोबर थांब आहे आता विलीनीकरणाची चर्चा का कुणी दोन दिवसात सुरू केली मी काय बोलणार नाही ज्यांनी सुरू केली ज्यांना सुरू केली त्यांना आपण विचारा मला हिशोबातून भूमिकेत ठेवत करू दे ना कोणाला काय ते करू दे आमची भूमिका स्वच्छ आहे आम्ही दादांच्या परिवाराशी आणि दादाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो परिवार उभा केला त्याच्याशी सुसंगत पैसा निर्णय करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विधिमंडळ पक्षाचा नेता कोण निवडायचा तो राष्ट्रवादीचा अधिकार आहे लोकशाहीमध्ये तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकार आहे त्यामुळे तो मुद्दाच येत नाही विलिनीकरणाच्या वतीमध्ये मी आज नव्हे तर गेल्या अनेक वेळेला हे स्पष्ट केलं एनडीएच्या सोबत आम्ही आहोत एनडीएच्या सोबत आम्ही कायम राहणार आहोत हे दादा असताना पासून मी वक्तव्य केलंय आणि ते सर्वांना ज्ञात आहे आणि मी एक कुठलीही गोष्ट दादांच्या परवानगीशिवाय केली नाही त्यामुळे एनडीए मधला आमचा सहभाग हा कॉन्शियस निर्णय आमचा पक्षाचा सामुदायिकरित्या होता ती सुद्धा आमची मूळ विचारधारा धर्मनिरपेक्ष विचारधारा ती ठाम ठेवत आम्ही ते केलं आणि भारतीय जनता पक्षानं अवतीमध्ये कधी हरकती घेतली नाही त्याच्यामुळे आता आम्हाला कोण काय ठरतोय त्यापेक्षा पक्ष दादा दिलेला विचार दादांनी घेतलेला निर्णय त्याच्या सोबत राहून पक्ष पुढे ने नेणं हा आमची भूमिका राहील आणि या भूमिकेशी एनडीएच्या भूमिकेची जो सुसंगत असेल ते करतील त्यापेक्षा मला आज या विषयावरती काय बोलायचं